Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चालू घडामोडी व सामान्य ज्ञानचे महत्त्वपूर्ण प्रश्न. तर चला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, मार्गदर्शक तत्वांची कारवाई न झाल्यास नागरिक. तर ऑप्शन आहेत न्यायालयाकडे दाद मागू शकतात, न्यायालयाकडे दाद मागू शकत नाहीत, शासनाला जाब विचारू शकतात, सरकारकडे दाद मागू शकतात. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जे की आहे न्यायालयाकडे दाद मागू शकतात. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा रिकामी जागा हा आहे. तर ऑप्शन आहेत पुणे, रत्नागिरी, औरंगाबाद, ठाणे. तर या ऑप्शनमधील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पुणे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर किती आहे? 83.429, 82.34, 83.24, 82.43. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 82.34%. 1924 मध्ये खालीलपैकी कोणी बहिष्कृत हितकारिणी सभेचं नेतृत्व केले? बाळ गंगाधर टिळक, गोविंद रानडे, डॉक्टर भीमराव आंबेडकर, ज्योतिराव गोविंदराव फुले. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर भीमराव आंबेडकर. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मॅंगनीज धातूचे सर्वाधिक साठे आहेत? चंद्रपूर, रत्नागिरी, नागपूर, सातारा. तर याचे अचूक उत्तर आहे नागपूर. वाकाटक घराण्याचा शासक म्हणून विंध्यशक्तीचा उत्तराधिकारी कोण होता? दुसरा रुद्रसेन, पहिला पृथ्वीसेन, पहिला प्रवरसेन, पहिला रुद्रसेन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पहिला प्रवरसेन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खालीलपैकी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी नव्हते? 9वे अधिवेशन लाहोर, 15वे अधिवेशन लखनौ, 22वे अधिवेशन कलकत्ता, दुसरे अधिवेशन कलकत्ता. तर दादाभाई नौरोजी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते? तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 15वे अधिवेशन लखनौ. लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन आहेत भंडारा, बुलढाणा, जळगाव, औरंगाबाद. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बुलढाणा.
प्राचीन काळातील वसतिगृह पद्धतीचा उल्लेख कोणत्या ग्रंथात आढळतो? ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद. तर प्राचीन काळात वसतिगृह पद्धतीचा उल्लेख कोणत्या ग्रंथात आढळतो? तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, ऋग्वेद. महाराष्ट्रातील वेरूळचे कैलास मंदिर कोणत्या राजाने बनविले आहे? कोणत्या राजाने बनविले आहे? तर ऑप्शन आहेत रुद्रसेन पहिला, इंद्र तिसरा, कृष्णराजा पहिला, दंतीदुर्ग. तर याचे अचूक उत्तर आहे कृष्णराजा पहिला. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? चिखलदरा, मधवेश्वर, महाबळेश्वर, आंबोली. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक महाबळेश्वर. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? चेतापेशी, तंतुकणिका, पायनी, यकृत. तर याचे अचूक उत्तर आहे चेतापेशी. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहेत? ग वा मावलंकर, यशवंतराव चव्हाण, श्रीप्रकाश यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, श्रीप्रकाश. भारतीय राष्ट्रगीत सर्वप्रथम कधी गाण्यात आले? 1911, 1913, 1936, 1935. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, 1911. भारतात वसतिगृह पद्धतीची सुरुवात कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने सुरू केली? Lord Dalhousie, Lord Bentinck, Lord Ripon, Lord Macaulay. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, लॉर्ड रिपन. महाराष्ट्रात सातवाहन राजवटीच्या काळात कोणत्या लेण्या कोरल्या गेल्या? वेरूळ, कार्ले, धारापुरी, गंधारपाले. तर याचे अचूक उत्तर आहे कार्ले. भारतातील सर्वात जुने तेल उत्पादक राज्य कोणते आहे? आसाम, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, आसाम. लाहोर शहरात कोणत्या वर्षी काँग्रेसचे अधिवेशन भरले होते? 1927, 1925, 1929, 1931. तर याचे अचूक उत्तर आहे 1929. महाराष्ट्राच्या उत्तरेला असणारी पर्वतरांग कोणती आहे? सातपुडा, सह्याद्री, भामरागड, अजंता.
तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, सातपुडा. प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल असे कोणत्या कलमात नमूद आहे? कलम 153, कलम 143, कलम 133, कलम 163. तर 153 हे त्याचे अचूक उत्तर आहे. मुंडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? गुजरात, झारखंड, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश. तर मुंडा ही जमात प्रामुख्याने झारखंड या राज्यामध्ये आढळते. महाराष्ट्रात आदिवासी एकूण किती जमाती आहेत? 45, 49, 47, 51. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, 47. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा फुले, गणेश वासुदेव जोशी, विष्णू शास्त्री चिपळूणकर, डॉक्टर भाऊ दाजी लाड. <clears throat> तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, महात्मा फुले. संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रात यांनी सुरू केली. R D Karve, Shakuntalabai Paranjpe, Durga Bhagwat, Janaka Shinde. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, RD Karve. माणदेशी माणसे नावाचं पुस्तक कोणी लिहिले आहे? ग. दी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, आचार्य अत्रे, शंकरराव खरात. तर याचे अचूक उत्तर आहे ग. दी माडगुळकर. व्हॅली ऑफ फ्लावर्स राष्ट्रीय उद्यान, जे युनेस्को जागतिक वारसा स्थान आहे, भारतातील कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड, राजस्थान, गुजरात, जम्मू काश्मीर. तर याचे अचूक उत्तर आहे उत्तराखंड. भारतात पर्यावरण संरक्षण कायदा रिकामी जागा मध्ये मंजूर झाला. तर 1980, 1970, 1986, 1999. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1986 मध्ये मंजूर झाला. पाण्यात वावरणाऱ्या पक्ष्यांच्या अभयारण्यापैकी पुढीलपैकी कोणते अभयारण्य जगात सर्वात प्रसिद्ध आहे? भरतपूर अभयारण्य, कान्हा अभयारण्य, जिम कॉर्बेट अभयारण्य, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिलं, भरतपूर अभयारण्य. काश्मीरी हंगुल लाल हरिण फक्त येथे आढळते. गीर राष्ट्रीय उद्यान, दाचीगम वन्यजीव अभयारण्य, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान. तर याचे अचूक उत्तर आहे दाचीगम वन्यजीव अभयारण्य.
भारताच्या 25व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात Indian Film Personality of the Year पुरस्कार कोणाला मिळाला? शाहरुख खान, पंकज त्रिपाठी, मिथुन चक्रवर्ती, विक्रांत मसी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विक्रांत मसी. नोव्हेंबर 2024 मध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाचा सर्वोच्च सन्मान ऑर्डर ऑफ एक्सलन्स देऊन सन्मानित केले? Guyana, Bangladesh, Germany, Sri Lanka. तर याचे अचूक उत्तर आहे गयाना. जागतिक एड्स दिन 2024 मध्ये साजरा करण्यात आला. तर कोणत्या वर्षी, कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर, 4 डिसेंबर. तर याचे अचूक उत्तर आहे 1 डिसेंबर. कोणत्या राज्याच्या हस्तकला घरचोळाला भौगोलिक संकेत, ज्याला GI tag म्हणतात, मिळाला आहे? उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, आसाम. तर गुजरात हे त्याचे अचूक उत्तर आहे. कोणत्या राज्याने अलीकडेच मिशन अरुण हिमवीर सुरू केले आहे? हरियाणा, उत्तराखंड, आसाम, अरुणाचल प्रदेश. तर याचे अचूक उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी federal bureau of investigation FBI चे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? Nikki Haley, Masatsugu Asakawa, Kash Patel, Keith Kellogg. त्याचे अचूक उत्तर आहे काश पटेल. भारतातील कोणत्या राज्यात जागतिक बँकेच्या मदतीने कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राची स्थापना केली जाईल? महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड, मिझोराम. तर याचे अचूक उत्तर आहे हरियाणा. भारतातील कोणत्या राज्यात बस संगवारी ॲप सुरू करण्यात आले आहे? बिहार, महाराष्ट्र, राजस्थान, छत्तीसगड. तर छत्तीसगड हे त्याचे अचूक उत्तर आहे. शाश्वत व्यवसाय निर्देशांक 2024 मध्ये भारताचे स्थान कितवे आहे? 23वे, 38वे, 39वे, 42वे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन अ, 23वे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अर्थमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? Susie Wiles, Scott Bessent, Mike Waltz, Pete Hegseth. तर याचे अचूक उत्तर आहे स्कॉट बेसंट. कोणत्या देशाने पहिल्यांदा बिली जीन किंग कप जिंकला आहे? New Zealand, Bharat, Italy, Sri Lanka. तर इटलीने पहिल्यांदाच बिली जीन किंग कप जिंकला आहे.
राष्ट्रीय सुरक्षेला चालना देण्यासाठी भारतातील पहिली AI data bank कोणी सुरू केली? ASSOCHAM, HDFC, SBI, ICC. तर याचे अचूक उत्तर आहे असोचॅम. खालीलपैकी कोणता देश 4 दशकानंतर जनगणना करेल? Iraq, Iran, UAE, Saudi Arabia. तर याचे अचूक उत्तर आहे इराक. अरुणाचल थिएटर फेस्टिवलचा फेस्टिवल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सौरभ गांगुली, सोनू सूद, मिथुन चक्रवर्ती, पंकज त्रिपाठी. तर याचे अचूक उत्तर आहे पंकज त्रिपाठी. IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला? Mitchell Starc, Rishabh Pant, Virat Kohli, Yuzvendra Chahal. तर याचे अचूक उत्तर आहे रिषभ पंत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.